हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतात. तर मी पण बिलकुल मजेत आहे. तर आणि मजेत म्हणजे मजेतच म्हणावं लागेल, कारण मी जाते ऊस तोडायला. हे बघा, ह्या रस्त्याने चालले आणि त्या माम्या आहेत माझ्या, मला त्यांच्यासमोर एवढी लाज वाटते व्हिडिओ बनवायची, एवढी डेअरिंगच होत नाही, कारण नुसतं तोंडाकडे बघतात माझ्या, त्यांना पटत नाही. त्यामुळे मी आता पळपळत लांब आले. आज जरा लवकर सुट्टी झाली, कारण रोज कंटिन्यू कंटिन्यू डेली रुटीन, रोज एक फड तोडायचा, रोज 15 टन ऊस तुटतोय आणि 15 टन भरून जातोय. संध्याकाळचे 9 वाजायलेत, मग व्हिडिओ कधी बनवणार? आता हे बघा, आता पण अंधार पडायला, तरी बी म्हणलं आता पटकन व्हिडिओ बनवू अंधार पडायच्या आधी. आणि असं रानात टोळी टेकली, तिथं लाईट नाही काय नाही, अंधारातच राहायचं. आणि खास बात तर ही आहे की माझे 2 लाख के पूर्ण झाले इंस्टाग्रामला, तर यूट्यूबला पण व्हावे ही अपेक्षा आहे माझी. आणि मी सेलिब्रेशन पण नाही केलं, कारण काय फायदा आहे आपल्याला, मला काही भारी वाटत नाही फॉलोअर्स वाढले म्हणजे, कारण ते तर काय आपला फायदा आहे, जिथं फायदा आहे तिथं काही झालेलं नाही आहे. आणि ते लॉसमध्येच आहे माझं चॅनेल सध्या. तिथं मागं काय रस्त्याचं काम चालू आहे वाटतं, तिथून पण तिथं थोडं पुढं आले आणि व्हिडिओ शूट केला. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना वाटत होतं मी कष्ट करत नाही, फक्त व्हिडिओ बनवते, मला दुसरं काही काम नाही. मान्य करते की मी बाहेर राहत होते, त्यामुळं मला ड्युटी करावं लागायची आणि जास्त नाही का म्हणजे कामाच्या शोधातच लई बसले. आणि मी हे काम बी कधी केलेलं नाही, हे कोयता घेऊन ऊस तोडायचं, मोळ्या बांधायच्या, भरायचं. मला तुम्हाला माहिती आहे का, मी नवीन आले का इथं मला एवढा त्रास झाला, लई त्रास झाला. पण आज बरं वाटतंय मला, पण काम त्यांच्याबरोबर होत नाही एवढं. पात महागं तरी राहती थोडी, पण ते आता जवळचे त्यामुळे जरा सांभाळून घेते, पण होईन व्यवस्थित आज ना उद्या. आणि थोडा थोडा वेळ यूट्यूबला पण द्यावा लागतंय मला, पर्याय नाही. आणि काही ठिकाणी असे लोक आहेत की त्यांना हे व्हिडिओ वगैरे काय आवडत नाही, असल्यामुळं मला लई मोठे प्रॉब्लेम येईल. आता अनुष्का दादाला सध्या फोनवर बोलाय टाईम भेटणं झाला आहे. आणि इन्स्टाला काय थोडे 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 व्हिडिओ बनवते, छोटा व्हिडिओ किती असतं, 1 मिनटाचा, 1.5 मिनटाचा. आता ह्याच्यावर मोठे मोठे ब्लॉग बनवायचे. आणि जर काही नवीन काही दाखवायचं म्हणलं रोजचं, आता 4ला उठते मी रोज 4ला, आणि असल्या पटांगणात राहावं लागते. आता मी तुम्हाला दाखवलं असतं, पण मी जाऊस तर अंधार पडतो आणि अजून भरपूर लांब जायचं. मग आता रानात कुठली लाईट, मग लाईट नाही, त्यामुळं मी व्हिडिओ नाही बनवू शकत. अंधारात काय बनवणार आहे मी, व्हिडिओ नाही बनवू शकत. आणि जेव्हा मी काम करते ना तेव्हा व्हिडिओ शूट करायला कोणीच नसतं माझ्यापाशी, त्यामुळं तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम यायला आहे. आणि हे बघा, काम करून करून माझे हात कशी झाले, दिसते का हात? आणि हे बघा, इथं नाही दिसणार नाही तुम्हाला, तुम्ही जवळून बघितले म्हणता कसले हात होते आणि कसले झाले. आणि ऊसात घालायला मी ड्रेस घेतलेत, कारण एवढे पाय कापत होते. मी एक दिवस साडी घातली होती तर लईच, त्यामुळं मग आता ड्रेस घालून काम करायला लागले. ड्रेसनं जरा बरं वाटतंय थोडंफार. तर हे बघा, आता जास्तच अंधार पडलाय.
पूर्ण व्हिडिओ शूट करणं बी कठीण झालं आहे. सकाळी उठलं की लगेच कामाला जावं लागते. हात म्हणजे बिलकुल बिलकुलच मोकळा नाही आहे. एवढं एवढं कठीण झालं आहे माझं तर खरंच. खरं देवानारायणानं कोणावर अशी वेळ आणू नये. आणि एवढं कष्ट करून बी आम्ही पूर्णपणे सेटल नाही होऊ शकत मला असं वाटतंय. आईवडिलाची परिस्थिती गरीब, नवरा तसला पालता, त्याच्या घरी 12 एकर शेती आहे, डोंगराची का असाना पाणी आहे, त्यांचा दुधाचा व्यवसाय आहे, शेळ्याचा व्यवसाय आहे. पण त्यांनी एखाद्या मुलीला असं फसवून दोन लेकरं करून असं वाटावर सोडून देणं म्हणजे किती महामूर्खपणा आहे हा, जे माझ्या नशिबाला आलं आहे. त्यांना मी जरी नाही काही करू शकत नाही ना, मी जरी नाही बदला घेऊ शकले तरी देव नक्कीच बदला घेईन आणि कर्म पण नक्कीच बदला घेईन. आता बघा, माझ्यासारखी सोन्यासारखी मुलगी, वय माझं 27 वर्ष आहे. ह्या वयामध्ये मला एवढं काबाड कष्ट करायची वेळ आली. दोन लेकराची जिम्मेदारी, लेकरांकडे बघायचं तरी आईवडील आहेत म्हणून बरे. आता लेकरं बाळं सोडून ऊस तोडाय आले मी. किती किती वनवास आहे माझा तुम्हीच बघा आता. यूट्यूब चॅनल ओपन केलं, काम करावं का व्हिडिओ बनवावं? मला व्हिडिओच्या बाबतीत तर कुणाचाच सपोर्ट नाही आहे, त्यामुळे मी फार लॉसमध्ये चालले. हां, माझे मुलंच तेवढे मला सपोर्ट करतायत, बाकी कोणी सपोर्ट करत नाही. तरी मी माझा प्रयत्न सोडला नाही आहे. माझ्या त्या होऊन गेलेल्या नवऱ्याला देव एक ना एक दिवस नक्की शिक्षा देईल. किती सहज करतात ना लोक, गोड बोलायचं, लोकाची शेतं दाखवायची, लोकाचे जनावरं दाखवायचे, लग्न लागूस तर आम्ही बॉन्डवर लिहून देताव म्हणायचं, तुमच्या पोरीला काही त्रास होऊन देत नाही. आणि एकदा का अक्षिदा पडला, ह्या लोकांचं वागणं बदललं, बोलणं बदललं. मग ते त्यांच्या घरी एकदा गेलं की कसं बी वागवायचं त्यांच्याच हातात, किती बी त्रास द्यायचा, काही झालं तरी सहन करून घ्यायचं. अशी दुनिया निघाली आता. आणि माझ्या बाबतीत तर एवढा अन्याय झाला आहे माझ्यावर की मी शब्दात व्यक्त नाही करू शकत, एवढं अवघड झालेलं आहे माझं. आता चॅनेलवर बऱ्याच यूट्यूब चॅनेलवर लेडीज आहेत ज्या माझ्यासारखे कष्ट करत नाही आहेत, फक्त व्हिडिओ बनवत आहेत, डॉलर कमवत आहेत आणि व्ह्यू कमवत आहेत. पण मी ते करत करत व्ह्यू जरी कमी आले तरी काम करायचं सोडत नाही. आता पुण्यासारख्या ठिकाणीही गेले पण मला काम भेटत नव्हतं, त्रास होत होता, त्यामुळं कदरून मला वापस यावं लागलं. मग मला फार कदर आली आणि परवडत नाही पण पुण्याला, त्यामुळं मला हे कोयता घेऊन बघावं लागला हातात. तर ह्या विषयावर मला पूर्णपणे बोलायचे, कारण मला प्रॉपर्टीत हक्क मिळाला पाहिजे. माझ्या मुलांचं आणि माझं जगणं खूप कठीण आहे. आज मी उदरनिर्वाहासाठी किंवा आमच्या मुलांच्या पालनपोषणासाठी मी थोडं चार काबाड कष्ट करून दोन पैसे जोडून लेकरांना लहानाचं मोठं करते, पण त्याचं पण अर्धं कर्तव्य आहे की पोरांना सांभाळणं किंवा त्यांचं पालनपोषण करणं. ते करू शकत नाही म्हणजे त्याला करायचं नाही. त्याच्याकडं सगळ्या काही गोष्टी अवेलेबल असताना त्याला करायचं नाही. तर हा कायद्यानं गुन्हा आहे मला असं वाटतं आणि कायद्यानं ह्याला शिक्षा दिलीच पाहिजे.
लोकांच्या मुलीवर अत्याचार करून, दोन लेकरं पैदा करून असं टाकून द्यायचं ना आपण आयुष्यमध्ये जीवन जगायचं. किती लोक सहज टॉपिक निवडतात ना. अरे निर्लज्ज भाड्या, टाकून दिलेल्या कुत्र्या, देव तुझं कधीच बरं करणार आहे बघ. दिवस मावळा गेलाय, तळतळ हळहळ लागन त्या दोन लेकराची आणि माझी बी. एवढं लक्षात ठेव, नीच कुत्र्या. आणि ते जे आहेत ना मला गावातले लोक मला नावं ठेवणारे पालत्या तोंडाचे, ज्यावेळेस मला मारीत होते, हानीत होते, मला हाकलून देत होते घराबाहेर, तेव्हा का कुणी आलं नाही मला वाटणी करून द्यायलाही. आणि आज मी व्हिडिओ बनवायले, त्यांच्या विषयावर बोलायले की कचकून कमेंट टाकतात मध्ये. नालायक कुणीकडली. मी फुटक्या नशिबाची होती ना, तसल्याच्या पदरात पडली होती. नासका कांदा कुणीकडचा. बांगड्या भर, मोठं लटकून कुली आणि हिंड, तीच तुझी लायकी. बाईची ना बाईत ना गड्यात जमा आहेस बघ तू, म्हणून ही अशी परिस्थिती आणलीस आमच्यावर. कुठून आमच्या मुळा मुहूर्ताला बसला होता काय माहिती, टाकून दिल्याला. होईल आज नाही उद्या बरं, प्रयत्न करू, पुढं जायचं असते कधी बी भविष्यामध्ये. कारण कुठलीच गोष्ट सहजासहजी भेटत नसती ना. प्रत्येक गोष्टीला काहीतरी कष्ट काबाड केल्याशिवाय, मेहनत घेतल्याशिवाय काहीच होत नाही. तर भावांनो आणि बहिणींनो, आता खूप अंधार पडला आहे, तर मी हा एवढाच व्हिडिओ सोडणार आहे. तर बाकी राहिलेला विषय उद्या बोलेल मी ह्या विषयावर, कारण आता अंधार पडतोय. चला, बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या.